मुक्ताईनगर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या माध्यमातून आज अ, सावदा शहरातील स्वामीचरण गुरुकुलच्या बाजूला जो शेती रस्ता आहे, मुंजबुवा महाराज ते बहिरमबुवा अ, कोचूर अ, कडे जो जाणारा रस्ता आहे, त्या शेती रस्त्याची आज अ, आदरणीय चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या आमदार निधीतून सुरुवात करण्यात आलेली आहे. खऱ्या अर्थाने या अ, देशाचा अ, कणा शेतकरी आहे व मुक्ताईनगर मतदारसंघातील शेतकरी हा खऱ्या अर्थाने जगला पाहिजे, त्याच्या अ, शेतीला जो लागणारा खर्च आहे तो खर्च कमी झाला पाहिजे. या अनुषंगाने या मतदारसंघामध्ये कधी नवस झालेले एवढे कामं आता या अ, मतदारसंघात आदरणीय चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. तरी सर्व मी अ, सावदा शहरातील हे जे शेतकरी आहे त्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आमदार महोदयांचे हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.
हा शेती रस्ता आमचा कच्चा होता. आम्ही चंद्रकांत पाटलांकडे सगळे शेतकरी गेलो होतो. त्यांनी आम्हाला सांगितलं तुमचा रस्ता आम्ही बनवून देतो म्हणून. आमचा रस्ता हा पारंपरिक होता, त्याच्यामधनं खूप पाणी साचत होतं. त्यांनी आम्हाला सांगितलं तुमचा रस्ता आम्ही तयार करून देतो म्हणून. त्यांनी त्यांच्या निधीमधनं आम्हाला रस्ता तयार करण्याचा, आमदार चंद्रकांत पाटलांनी रस्ता तयार करण्यासाठी आम्हाला सहकार्य केलं, निधीतून सहकार्य केलेलं आहे आणि आता रस्त्याचं काम चालू झालेलं आहे.
त्यांनी म्हणजे कोणी?
आणि त्यांचे आभार आम्ही मानतो. सर्व शेतकऱ्यांकडून आम्ही आभार मानतो त्यांचे.
बोला जय मुंजोबा भगवान की जय. आपला अ, मुंजोबुवा महाराज ते बैरामबुवा हा जो रस्ता शेती रस्ता पहिल्यापासून भरपूर अ, शेतकरी लोक याच्यावर जाऊ येऊ करत होते, पण पाण्या पा साचलेल्या पाण्यामुळे खूप त्रस्त होते. पण आमदार साहेबांनी हा निधी देऊन हा रस्ता मंजूर केला, त्याबद्दल त्यांचे आभार.
किती वर्षापासून हा रस्ता पेंडिंग आहे? म्हणजे किती वर्ष?
पारंपरिक आहे, पारंपरिक रस्ता आहे.
पहिल्यांदा पहिल्यांदा आमदार चंद्रकांत पाटील यांच्या रूपातून हा रस्ता होत आहे.
यांच्या निधीतून होत आहे.
तुम्ही आनंदित आहात का रस्ता झाल्याबद्दल?
हो हो, आनंदित म्हणजे आज भरपूर आनंद आहे.
रस्ता नसल्यामुळे नेमक्या तुमच्या समस्या काय होते?
मालच निघत नव्हते, शेतीमाल.
सांगा.
शेतीचा मालच निघत नव्हता, भरपूर त त्रास होत होता आम्हाला. आज या निधीतून आज सुरुवात झाली आहे. फारच आभारी आहोत त्यांचे आम्ही.